सर्व बांधवांना सप्रेम नमस्कार आणि सर्वांचे स्वागत आहे annadata agrotech YouTube चॅनलवर. शेतकरी बांधवांनो, दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याच्या वाटपाच्या संदर्भातील महत्त्वाचे अपडेट आहे. आजपासून दोन हजार तेवीसच्या उर्वरित असलेला पीक विमा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर वितरित करायला सुरुवात झालेली आहे. शेतकरी बांधवांनो, नक्की हा पीक विमा कोणत्या शेतकऱ्यांना मिळतोय, कोणते शेतकरी या उर्वरित पीक विम्यासाठी पात्र ठरलेले आहेत आणि काही जिल्ह्यातील काही महसूल मंडळातील शेतकऱ्यांना हा पीक विमा सरसकट मिळणार आहे, मग ते सरसकट पीक विमा मिळणारे कोणते महसूल मंडळ आहेत याची संपूर्ण माहिती सविस्तरपणे समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच समोर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे आमच्या अशाच नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर चला तर शेतकरी बांधवांनो, नक्की हा पीक विमा कशा पद्धतीने वाटप करायला सुरुवात झालेली आहे याची माहिती पाहायला आपण सुरुवात करूया. शेतकरी बांधवांनो, या पीक विम्याच्या राज्यातील संपूर्ण शेतकरी अगदी आतुरतेने वाट पाहत होते आणि त्या शेतकऱ्यांची आतुरता आता संपलेली आहे. खरं तर लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा पीक विमा एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यात वाटप होणं अपेक्षित होतं. मात्र सरकार व विमा कंपन्यांनी वाढीव पीक विमा वाटपासाठी दोन हजार तेवीसच्या एका रुपयात या योजनेच्या पीक विमा वाटपाच्या निकषात काही महत्त्वाचे बदल केलेले आहेत. प्रत्येक विभागाच्या अंतिम पीक कापणी अहवालानुसार पीक विमा वाटप केला जाणार आहे. त्यामुळे आतापर्यंत हा पीक विमा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर वितरित करण्यात आलेला नाही. अखेर मोठ्या प्रतीक्षेनंतर आजपासून पीक विमा वाटप सुरू झालेला आहे. शेतकरी बांधवांनो, ज्या भागामध्ये अधिसूचनेचा पंचवीस टक्के विमा वाटप करण्यात आलेला होता अशा शेतकऱ्यांना उर्वरित पंच्याहत्तर टक्के विमा वाटप करायला सुरुवात झालेली आहे. उदाहरणार्थ, तुम्ही जर सोयाबीनच्या पीक विम्यासाठी जिल्हा शासनाच्या अधिसूचनेनुसार पीक विम्यासाठी पात्र झालेले असाल आणि तुमचा संपूर्ण पीक विमा वीस हजार रुपये मंजूर झालेला असेल तर तुम्हाला पंचवीस टक्केनुसार पाच हजार रुपये पीक विमा आधीच मिळाला असेल आणि आता उर्वरित पंच्याहत्तर टक्केनुसार पंधरा हजार रुपये मिळतील. शेतकरी बांधवांनो, याचप्रमाणे काही जिल्ह्यातील काही महसूल मंडळामध्ये सरसकट विमा कसा मिळणार आहे हे पहा. शेतकरी बांधवांनो, काही शेतकऱ्याच्या माध्यमातून पीक नुकसानीच्या तक्रारी म्हणजेच क्लेम करण्यात आलेले होते. त्यातील ज्या शेतकऱ्यांचे क्लेम विमा कंपन्यांनी मंजूर करून सर्वे केलेला आहे त्या शेतकऱ्यांना नवीन निकषानुसार वाढीव रक्कम वाटप करायला सुरुवात झालेली आहे. तसेच जिल्हा प्रशासनाच्या व कृषी विभागाच्या माध्यमातून पीक कापणीचे अंतिम अहवाल सादर करण्यात आलेले आहेत. या अहवालानुसार जे मंडळ पीक विम्यासाठी पात्र झालेले आहेत अशा मंडळामध्ये सरसकट विमा वाटप केला जाणार आहे. आता हा सरसकट विमा वाटपासाठी कोणकोणते मंडळ पात्र झालेले आहेत याच्या संदर्भात आणखी काही अपडेट आलेली नाही. मात्र लवकरच ही सुद्धा माहिती समोर येईल आणि याची सुद्धा अपडेट आम्ही आमच्या चॅनलवर देण्याचा नक्की प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, दोन हजार तेवीसच्या उर्वरित पीक विमा वाटपाच्या संदर्भातील महत्त्वाची अपडेट होती जी मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, तसेच तुमच्या शेतकरी मित्रापर्यंत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.